डोंबोली ची घटना संदर्भात आपल्या टीमनी आता त्याचा मुख्य आरोपीचा भाऊ जो आहे तो आपल्या ताब्यामध्ये आहे आणि त्या मध्ये त्याचं नाव आहे रणजित झा म्हणून आणि मध्ये पण पाहत असाल की त्यामध्ये व्हिडिओ मध्ये पण तो भाऊ त्या ठिकाणी आजार असल्या दिसून येत आहे तर त्या रणजित झाला आपल्या टीमनी ताकद घेतलेला आहे यातला जो आरोपी जो आहे गोकुळ झा याच्या याला शोधण्याकरता आपल्या पाच टीम त्यामध्ये पूर्णपणे मानपाडा आणि कोळसवाडी पोलीस स्टेशनच्या यामध्ये कार्यरत आहेत आणि त्याच्यामध्ये त्याचा ठाव ठिकाणी या ठिकाणी आमचं सर्च मोहीम सुरू आहे आणि त्यामध्ये आमच्या विविध पथक आहेत त्यामध्ये त्यामध्ये आरोपी शोधण्याकरता आमचे पोलीस या ठिकाणी काम करत आहे त्याच्या त्याच्यावरती यापूर्वीचे गुन्हे दाखल असल्या बाबतचा आमच्याकडे रेकॉर्ड आहे कोळसे असतील किंवा उल्हासनगर पोलीस स्टेशन याबाबत त्यांच्यावरती गुन्हे दाखल आहेत त्या अनुषंगाने त्या ठिकाणी सुद्धा उल्हासनगर किंवा या संपूर्ण परिसरामध्ये इतरही भागात असण्याची शक्यता असल्याने आमचं त्या ठिकाणी तपास सुरू आहे त्याच्यावर ते, त्याच्यावरती महाराणीच्या जे गुन्हे आहेत यापूर्वीचे जे दोन गुन्हे दाखल आहेत ते महाराणीच्या स्वरूपाचे आहेत आणि त्याच्यामध्ये तो काही दिवस जेलमध्ये होता आणि तो जेलमधून बाहेर सुटलेला होता तर त्या अनुषंगाने सुद्धा आमचा तपास सुरू आहे आणि या टीमच्या माध्यमातून त्याला शोधण्याचं काम सुरू आहे हा त्या अनुषंगाने मागच्या एक महिन्यापूर्वी ज्या गुन्हा दाखल झालेला होता आणि त्यामध्ये त्याला अटक करून तो जेलमध्ये सुद्धा होता तो त्यातून आता मागच्या आठवड्यामध्ये मध्ये त्याची बेल झालेली आहे आणि त्यानंतरचा त्यांनी हा सदरचा हा गुन्हा केलेला आहे त्यानुषंगाने त्याचे कोणते साथीदार यापूर्वीच्या अजून आमच्यापर्यंत कंप्लेंट आले नाही निश्चितपर्यंत शक्य असेल तर ते आपण आम्ही व्हेरीफाय करू आणि जे काही कायदेशीर कारवाई कायदेशीर कारवाई करू नाही सर्व ज्या काही शक्यता असतील सर्व शक्यता आमच्या टीमच्या आहेत त्याबद्दल काय खूप जास्त आता बोलणं पण आमच्या ज्या ज्या ठिकाणी तो जाऊ शकतो ज्या ठिकाणी यापूर्वी गेलेला आहे किंवा शक्यता आहे त्या ठिकाणी जाण्याची जुन्याचे सगळे ठिकाणी या सगळ्या ठिकाणी आमचा मानपाडा पोलीस स्टेशन असेल किंवा आमच्या सगळ्या झोन लेवलचे टीम आहे त्यामध्ये काम करत आहे त्याबद्दल आता जोपर्यंत आम्हाला आरोपीचं एक्झॅक्ट लोकेशन मिळणार तोपर्यंत सांगणं कठीण आहे पण निश्चितपणे ज्या ठिकाणी तो जाऊ शकतो त्या सगळ्या ठिकाणी आमच्या टीमच्या ठिकाणी आता जाऊन तपास करत आहे